सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
दुष्काळी पट्टा म्हणून ओळख असणाऱ्या तळेगाव विभागामधील विविध गावांमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यामधनं डाव्या कालव्यामधनं पाणी आल्यामुळे गावतळी बंधारे भरून घेण्यात आली आहेत. उन्हाळ्यामध्ये देखील गावोगावी पाणी आल्यानं नागरिक आनंदी आहेत. या पाण्याचं पूजन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या पाठपुराव्यामधनं आलेल्या निळवंडे धरणाच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झालाय, असं प्रतिपादन राज्य सहकारी साखर संघाचे उपाध्यक्ष बाबासाहेब ओहोळ यांनी केलंय. देवकोठे, चिंचोली गुरव, पोखरी हवेली इथे जलपूजन संपन्न झालंय. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी कारखान्याचे संचालक संपतराव गोडगे, दूध संघाचे संचालक भारत शेठ मुंगसे तसेच सरपंच विलास सोनवणे, प्रभाकर कांदळकर, विलास मास्तर सोनवणे, राजेंद्र मुंगसे, राजेंद्र कहांडळ, तुकाराम कहांडळ, डॉक्टर समाधान मुंगसे, दत्तूदादा मुंगसे, साहेबराव कहांडळ, संतोष आरोटे, मच्छिंद्र कहांडळ, अशोक सांगळे तसेच बापू शेवकर, अजित शेवकर, त्र्यंबक मुंगसे, दादा पाटील मुंगसे, शत्रुघ्न मुंगसे, ज्ञानेश्वर मुंगसे, नामदेव कहांडळ, सुरेश मुंगसे, काशीनाथ कहांडळ, भाऊसाहेब कहांडळ, संदेश गोडगे, विजय गोडगे आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबा ओहोळ म्हणालेत की तळेगाव भागामधील दुष्काळी पट्ट्याकरता लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी निळवंडे धरण आणि कालवे पूर्ण केले. या कामासाठी त्यांचं मोठं योगदान आहे. मात्र ज्यांचं कोणतंही योगदान नाही ती मंडळी श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात. ज्या लोकांना कालव्याचं पाणी मिळालं नाही त्या वरच्या भागामधील शेतकऱ्यांना पाणी देण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे पाठपुरावा करतायत. या सर्व शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी आणण्यासाठी त्यांनी आमदारकी आणि मंत्रिपद पणाला लावलं आहे. त्याचबरोबर आगामी काळात देखील तेच आपले तारणहार राहणार आहेत. त्यामुळे सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलं. तर संपतराव गोडगे म्हणालेत की ज्या ठिकाणी पाणी जाणं शक्य नाही त्या ठिकाणी इंद्रजित भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याच्या यंत्रणेच्या माध्यमामधनं चारी खोदून पाईपलाईन टाकून पाणी दिलंय. त्यामुळे अनेक गावामधील बंधारे भरून पूर्ण झाले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात समृद्धी आली आहे. या प्रसंगी राजेंद्र कहांडळ, साहेबराव कहांडळ, अजित शेवकर आदींनी निळवंडे पाण्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
निळवंडे धरणाचे शिल्पकार आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रयत्नामुळे धरणाची निर्मिती झाली आणि धरण पूर्ण झालं. आज आपल्याला हे जे पाणी दिसतं हे सगळं साहेबांच्या वैभवामुळे पाणी या ठिकाणी आलेलं आहे.
अतिशय कारखान्याची टीम असन, अमृत उद्योग समूहातील सर्व पदाधिकारी असन, यांच्या अहोरात्र प्रयत्नामुळं गेले 2-3 रूटपासून या ठिकाणी आपल्याला हे पाणी आलेलं आहे. साहेबांनी धरण पूर्ण करण्यात अतिशय महत्त्वाचा वाटा उचलला. 2012 साली धरण पूर्ण केलं. कालव्याची सुद्धा कामं आता अंतिम टप्प्यात आहे. आणि आमच्या देवकवठे गाव अतिशय दुष्काळी गाव होतं. 85 सालापासून नेहमी टँकरची वाट पाहावी लागत होती. आज मितीला उन्हाळ्यात हे पाणी दिसतंय, हे साहेबांमुळं दिसतंय. त्यामुळं मी सर्व देवकवठे गावाच्या आणि पंचक्रोशीच्या वतीनं माननीय नामदार बाळासाहेब थोरातांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
साहेब थोरात यांनी निळवंडे धरणाचं संपूर्ण काम त्यांच्या हातून पूर्ण झालं. त्याच्यात आमचे देवकवठे या गावाला अहोरात्र प्रयत्न करून कारखान्याची टीम बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्याने आमच्या गावापर्यंत पाणी आलं आणि आमचे गावातील जे पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता तो दूर झाला. त्याच्यामुळं आम्ही जवळजवळ 72 पासून टँकरना जनावरांना आणि माणसं पाणी पित होती. त्याच्यामुळं आज सगळे शेतकरी सुजलम सुफलम झाले, आनंदी आनंदी झाले. नामदार बाळासाहेब थोरात यांचे मनपूर्वक आभार ग्रामस्थांच्या वतीने मानतो. जय हिंद, जय भारत.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.